सदाशिव पेठेतील छत्रपती राजाराम मंडळाच्या वतीने यंदा अमृतसर येथील श्री सुवर्ण मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत आहे. हुबेहूब प्रतिकृती साकारण्याच्या मंडळाच्या वैशिष्ट्यांमुळे उत्सवात सुवर्ण मंदिरात गेल्याचा अनुभव गणेश भक्तांना मिळणार आहे. शीख समुदायाचे संत गुरु नानक यांच्या पाचशे पंच्याण्णवाव्या जयंतीचं निमित्त आणि महाराष्ट्र व पंजाब यांच्या संस्कृती व परंपराची माहिती व्हावी या उद्देशाने यंदा सुवर्ण मंदिर साकारण्यात येत आहे. दरवर्षी गणेशोत्सवात देशातील वैशिष्ट्यपूर्ण मंदिरे भव्य आणि हुबेहूब साकारणे हे मंडळाचे वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे मंदिराचे पावित्र्य आणि रीतिरिवाज देखील यावेळी जपले जातात, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष युवराज निंबाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष अरुण गवळे, मंडळाचे विश्वस्त मंगेश झोरे, सुनील निंबाळकर, संग्रामसिंह शिंदे उपस्थित होते. मंडळाचे गणेशोत्सवाचे यंदा एकशे तेहतीसावे वर्ष आहे. श्रींची प्राणप्रतिष्ठापना व देखाव्याचे उद्घाटन शनिवार सात सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पुणे महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले, परिमंडल एकचे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, उद्योजक पुनीत बालन, मंजित कॉटनचे संचालक मंजित राजपाल, उद्योजक रमेश वाधवानी, पत्रकार मिकी घई यांच्या हस्ते होणार आहे. पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील पन्नास गुरुद्वारांचे प्रमुख या सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. देखाव्याचे कला दिग्दर्शन मिरॅकल इव्हेंटचे विनायक रासकर, विद्युत रोषणाई माधव लाईट्सचे सुनील शेडगे, वैभव जाधव, मंडप व्यवस्था अरविंद बलुतकर हे साकारणार आहेत. युवराज निंबाळकर म्हणाले, मंडळाच्या वतीने उभारण्यात येत असलेल्या श्री सुवर्ण मंदिराची प्रतिकृती पासष्ट फूट उंच असणार आहे. त्यात मंदिर बेचाळीस फूट रुंद आणि चौसष्ट फूट लांब असणार आहे. मंदिराच्या बाजूने बारा फूट तलाव असून मंदिराच्या मागील भिंत वीस फूट बाय पस्तीस फूट आहे. महाप्रवेशद्वार चौसष्ट फूट बाय बत्तीस फूट असणार आहे. मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे कोणताही खड्डा खणून रस्त्याचे नुकसान मंडळ करीत नाही. फळ्यांच्या आधारे हँगिंग मंडप उभारण्यात येतो, त्यामुळे पुण्याच्या वाहतुकीला कोणताही व्यत्यय येत नाही.
नमस्कार, जय रंगारी गणेश. यावर्षी छत्रपती राजाराम मंडळ एकशे तेहतीसाव्या वर्षात अ, अमृतसर येथील सुवर्ण मंदिराचा प्रतिकृती करत आहे. याचं कारण असं आहे की औत्सुक्य असं आहे की यावर्षी पाचशे पंचावन्नवी गुरुनानक जयंती आहे. ते न समोर बघून आपण यावर्षी गुरुनानक जयंतीच्या निमित्ताने पाचशे पंचावन्नच्या निमित्ताने आपण यावर्षी सुवर्ण मंदिर करत आहोत. हे सुवर्ण मंदिराचं काम आपले आर्ट डायरेक्टर, आमचे मित्र आणि आपले अ, कार्य ज्येष्ठ कार्यकर्तेच अ, विनायक रासकर करत आहेत आणि त्याची साधारण डिटेलिंग ते व्यवस्थित सांगू शकतील माझ्यापेक्षा.
नमस्कार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, सु- अमृतसरला ज्या साईजचं मंदिर आहे त्या साईजच्या मंदिराची प्रतिकृती त्या स्केलमध्ये आपण अ, इथं उभी केली आहे आणि जमिनीपासून चौदा फूट उंचीवर वॉटर बॉडी केली आहे, ज्याच्यामध्ये दोन लाख लिटर पाणी असणार आहे. ज्या पद्धतीचं मंदिर तिथे इंटिरियरला जेवढं काम केलं आहे, हुबेहूब काम आपण अ, इथं साकारलेलं आहे. जी अ, मंदिराच्या समोरच्या बाजूला एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग दिसते आहे, एक गेट आहे ॲक्च्युली ते, त्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगची पण मोठी प्रतिकृती आपण नव्वद फूट बाय पंचेचाळीस फूट उंचीची प्रतिकृती वेगळी उभी केली आहे आणि बत्तीस फूट बाय छप्पन्न फुटाचं मंदिर जे ओरिजिनल स्केल आहे मंदिराचं, त्या स्केलमध्ये आपण इथं उभं केलेलं आहे.
हे आता छत्रपती राजाराम मंडळाला आव्हान नाही, कारण जो हँगिंग मांडव आहे हा गेल्या वीस वर्षापूर्वी आपण छत्रपती राजाराम मंडळाने पुणे शहरात आणलेला आहे. आणि आव्हान याच्यासाठी नाही, कारण हा जो मंडप आहे हा आपण पूर्णपणे फळाच्या ह्याच्यात करत असल्यामुळं त्याला जी स्टेबिलिटी आहे ही स्ट्रक्चरल स्टेबिलिटी ही प्रॉपर येते आणि त्याचा आपण ऑडिट स्ट्रक्चर करतो. त्यामुळं हे असं आम्हालाच्या दृष्टीने आव्हान नाही. फक्त एवढंच आहे की जी प्रतिकृती करतो ती हुबेहूब होण्यासाठी जे काय अनालिसिस करावं लागतात, तिथं बघितल्यानंतर तसे तसे आपल्या जागेत करायचं जे असतं त्या स्केलवर, त्या स्केलवर करणं हे फार जिकरीचं असतं. आणि भगवान देवे कृपेने ते यावर्षी सहज शक्य झालं. दरवर्षी शक्य होतं, पण यावर्षी तिथलं असलेलं सुवर्ण मंदिराचं स्केल आणि इथं आपण अंदाजे केलेलं स्केल हे बऱ्यापैकी मॅच झालेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर क्राऊड येतो. आपण फळीं फळ्यांचं स्ट्रक्चर पुण्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात केली आहे. ह्या स्ट्रक्चरची स्ट्रेंथ मला इथं अ, नमूद करावीशी वाटते. एक स्क्वेअर फीटला दीड टन वजन बेअर करेल अशा कॅल्क्युलेशननी हा पूर्ण प्लॅटफॉर्म आपण तयार केला आहे. अकरा हजार स्क्वेअर फीटचा प्लॅटफॉर्म जमिनीपासून उंच आपण उभा केला आहे आणि एका वेळेला दहा हजार लोकं आरामात ह्या जागेत अकोमोडेटेड होतील अशा पद्धतीचं नियोजन आहे.
अच्छा लग रहा है और बहुत सारी मेहनत हो रही है लोगों की और अच्छा लग रहा है कि टाइम पे ख़त्म हो जाए। ये
कितने लोग काम करते हैं, कितने टाइम काम करते हैं
अभी सब मिला के मुझे लगता है एक सौ के ऊपर लोग काम कर रहे हैं, एक सौ दस बारह लोग काम कर रहे हैं।
और कितने टाइम काम रहता है?
काम तो समझो बीस से पच्चीस दिन में एक ख़त्म हो रहा है, बीस से पच्चीस दिन में और टाइम पे हो जाएगा।